वाटते आणि मला जरा अंगाशी भूत ना रोंगटे यायला लागले तसं. बापरे बाप, चला I think हा लोकेशन बराबर नाही आहे आपल्यासाठी, तर आपण चला इकडून निघूया. ब्लॉगवरती स्वागत आहे मित्रांनो. जसं की तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे की मी एक व्हिडिओ टाकला होता भूताची चाळ करून, तर मी आज परत त्याच लोकेशनला आलेलो आहे. तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये मी ना तुम्हाला एका साईड चाळीमध्ये तुम्हाला घेऊन गेलो की आज मी ना एकदम भयंकर म्हणजे त्याच्या ऑपोजिटला आहे अजून एक भयंकर चाळ आहे, तिकडे घेऊन जाणार आहे. आणि हे बघा हे लोकेशन आहे. आणि त्या व्हिडिओमध्ये मी मित्रांनो दुपारी आलो होतो, ठीक आहे. आता आणि दुपारी म्हणजे आणि 11 आपल्या 10च्या आसपास आलो होतो मॉर्निंगच्या. आता मी आलो संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत. आणि इकडे जी बघू शकता अरे हवा सुटली आणि एकदम शांतता आणि एकदम काळ, म्हणजे स्वतःला बघा हे आतमध्ये बघितलं तुम्ही किती भयंकर दिसतंय. चला मित्रांनो तुम्हाला परत दाखवतो, या माझ्या मागं मागं चला या. आणि इकडे बघा, इकडे कुठे तुम्हाला कुत्रे भेटले इथे डॉगी इथे आणि हे लोकेशन. आणि लास्ट व्हिडिओमध्ये मित्रांनो मी ना इकडे गेलेलो बघा, या साईडला गेलेलो. आता मी जाणार आहे या साईडला. आणि या साईडला बघितलं हे बघा, हे तुम्ही दिसता हे हे बघा, हे सगळे हे संडास बाथरूम वाटतं I think इकडे. आणि इथे घर होतं, हे घर तुटलं वाटते कारण की खूप टाइम झाला ना, हे बघा बंद आहे ना, आणि पुरा सामसूम आहे इकडे, इथे कोणी येत पण नाही. तर म्हणजे खूप जुनं जुनं प्रॉपर्टी इकडे ही, आणि इकडे खूप जुने जुने घर आहेत आणि चाळ पण आहे. तर तुम्ही आरामात या, ठीक आहे. तर या आपण वळूया वरती. तरी हा सोबत सोबत असा मग आज या हळूहळू या. खूप एकदम शांतता मित्रांनो, एकदम शांतता आहे, ठीक आहे. या पुढे या, तुम्हाला अजून दाखवतो. या या, आजा आजा आजा, या पुढे या. पुढे आल्यानंतर हे बघा, हे एक घर आहे, सध्या पूर्ण बंद आहे एकदम, म्हणजे एकदम थंड थंड गार पडले. आणि इकडे पण पुढे पण आहे. बापरे, पूर्ण थंड एकदम शांतता तुम्ही बघू शकता. हे बघा एकदम खंडर खंडर आहे, पूर्ण बंद झालं आहे. इथं लोकांनी काय ना काय म्हणजे बघा, काय ना काय बनवले. बघा हे दिसते तुम्हाला, हे बघा. हे कंबळ हे असं बनवलंय. आता रात्री खूप तुम्हाला दिसत का नाही मला माहित नाही, तुम्ही बघू शकता. आणि हे ही बाजूला बघता का, ही बाजूला खूप मोठी गटार आहे इकडे. आणि मित्रांनो खरं सांगू तुम्हाला, आणि इकडे ना स्नेक्स पण आहे का, हा. आणि इकडे हे कुत्रे आहे वा, हे चाळ इकडे बंद आहे, पूर्ण पूर्ण बंद आहे, पूर्ण खंडर बंद आहे, पूर्ण पूर्ण बघा तुम्हाला दिसतंय. हे बघा झाड पडलेलं आहे इकडे एकदम हे. हे बघा त्या पुढे पण जागा मी तुम्हाला दाखवणार नाही, बस एवढं ठीक आहे. हे बाजूला बघा, हे हे आजूबाजूला पण मोठे मोठे असे झाड आहेत, त्याच्या म्हणजे पिंपळाचे झाड आहे, वडाचे झाड आहे, लिंबाचे झाड आहे. ठीक आहे, चला बघा एवढा लोकेशन आहे. चला मित्रांनो, आता सध्या खूप जास्तच हे वाटते आणि मला जरा अंगाशी भूत ना रोंगटे यायला लागले तसं. बापरे बाप. चला, I think हा लोकेशन बराबर नाही आहे आपल्यासाठी, तर आपण चला इकडून निघूया. ठीक आहे, चला मित्रांनो, आता मी इथून निघत आहे. ठीक आहे, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला ना तर व्हिडिओला लाईक करा. ठीक आहे, आणि सबस्क्राईब नाही केला सबस्क्राईब करा चॅनलला. आणि तुम्ही हा व्हिडिओ जर फेसबुक बघा असाल ना फॉलो न करा बरोबर. ठीक आहे, आणि अशा प्लेसला ना मनीषाला आणि मनूला आणि पार्थला घेऊन येऊ शकत होतो, म्हणून मी स्वतः आलो आहे. म्हणजे पार्ट 1 मध्ये तुम्हाला मी हे तासाचं लोकेशन दाखवलं आणि पार्ट 2 मध्ये मी तुम्हाला इकडचं लोकेशन दाखवतो. आणि हे जे लोकेशन आहे थोडं जास्त हॉरर वाटते, हे बघा किती भयंकर दिसतं इकडचं. ठीक आहे, चला मित्रांनो, बाय बाय.